हॅलो, मी डॉक्टर शिवाजी सातारकर, त्रिवेणी प्रोग्रामचा एक सदस्य. सुप्रॅश हॉस्पिटलमध्ये आम्ही त्रिवेणी प्रोग्राम राबवत आहे, ज्यामध्ये क्रोनिक केसेस किडनी फेल्युअरची, लिव्हर फेल्युअरची, gall bladder stone, chronic ulcers, rheumatoid arthritis, varicose veins असे मोठमोठाले जे आजार, जे ऑटोइम्युन डिसीज आहेत किंवा आणखी वेगळ्या अस्थमा, ब्रॉन्कियल अस्थमा, ह्या ह्या अशा गोष्टी ज्या की अनट्रीटेबल आहेत, ज्यांना ट्रीटमेंट नाही असं म्हणून समजलं जातं किंवा इम्युनोसप्रेसर दिलं जातं किंवा स्टेरॉइड देऊन मॅनेज केले झालेले केसेस आपण त्रिवेणी प्रोग्राममध्ये पूर्णपणे क्युअर करण्याची हमी देतो आहे. हे नाईन्टी पर्सेंट तरी हमी देत आहे. त्यातच एक पेशंट जो आम्ही आज बाहेर काढलेला आहे किडनी फेल्युअरचा, जो तीन वर्षांपासून किडनी फेल्युअरसाठी ट्रीट ट्रीटमेंट घेत होता वेगवेगळ्या ठिकाणी, आणि त्यांनी डॉक्टर शेलार सरांचं नाव ऐकून सुप्रॅश हॉस्पिटलमध्ये अप्रोच केला, तिथं आले. नंतर मग आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची केसेस घेतल्या आणि होमिओपॅथिक पद्धतीने ट्रीट केलं. ॲलोपॅथीचा पूर्णपणे बॅकअप असतो. आज ते पेशंट बाहेर आलेत आणि आज खुश आहेत. त्यांचा एक बाईट घेण्यासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट दिली तर ते बोलले हो देतो म्हणून.
मी राहतो मुंबईला. तीन ते चार वर्षाखाली मला डॉक्टरने सांगितलं होतं, दुसऱ्या डॉक्टरने, की किडनी फेलियर आहे आणि त्यासाठी तुमची किडनी ट्रान्सफर करावं लागतं. त्या लोकांनी मला पूर्ण दिलं होतं काढून कोटेशन वगैरे. पण मी मुंबईत ट्रीटमेंट केलं, लातूरला गेलो, हैदराबादला गेलो आणि चेन्न चेन्नईला गेलो. त्यानंतर मला रेफरन्स थ्रू पुण्याचा ॲड्रेस भेटला होता शेलार सरांचा. तिथे ट्रीटमेंट झाली होती माझी तीन महिन्या अगोदर. ट्रीटमेंट झाली, आता थोडंसं बरं वाटतंय मला. ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित भेटली, चांगली भेटली होती. थोडासा हेल्थमध्ये पण मला थोडं गुडनेस वाटतोय, ठीक वाटतंय सध्या. मी थोडंसं खुश पण आहे ट्रीटमेंटमुळे.
आणि फ्लो फ्लो कसा आहे आता? आधी फ्लो कसा होता?
हां, बाकी बाकी पहिलं माझा वॉशरूमचा फ्लो थोडा नव्हता, म्हणजे येत पण नव्हती, म्हणजे थोडीशी यायची, जास्ती पण नाही. पण आता थोडंसं बेटर आहे, फ्लो पण चांगला आहे आणि ठीक आहे, बाकी सर्व गोष्टी पण चांगल्या आहेत.
युरिन जी होती तुमची बाहेर पडल्यानंतर जी होती ती एकतर कमी पडायची युरिन कमी आणि पायावरती यायची कधी कधी.
पहिलं कमी पण पडायची. हां, फ्लो म्हणजे पहिलं नव्हताच.
नव्हताच फ्लो.
हां, एकदम कमी प्रमाणात होता थोडा, आता थोडा चांगला आहे, बेटर आहे, बेटर आहे, आता बेटर आहे.
आणि आता फ्लो बावीस ते तेवीस सेकंदापर्यंत गेलाय गेलाय बावीस तेवीस सेकंदापर्यंत गेलाय.
हां हां,
नंतर नंतर थोडा कमी जास्त होतो म्हटले तुम्ही एंडिंगला बावीस तेवीस सेकंदानंतर.
एंडिंगला होतो ते, एंडिंगला नंतर नंतर कमी जास्त होतं तिकडे.
हा, अच्छा,
तिकडे म्हणजे कसं, तिकडे मॅन्युअली आपलं फोर्स करावं लागतं.
हा.
हां,
आणि युरिनचा वास यायचा.
पहिला स्मेल यायचा, भरपूर यायचा. आता स्मेल वगैरे काही येत नाही.
हा
पण युरिन पण माझी येलो कलरची व्हायची.
हा,
आता ठीक आहे, आता म्हणजे बेटर.
ट्रान्सपरंट युरिन येते.
हा, आता ट्रान्सफर युरिन येते.
बरं. आणि आधी थोडं पोट फुगल्यासारखं व्हायचं,
हा, पहिलं पोट फुगायला राहायचं, दिवसभर भूक लागत नव्हती.
भूक लागत नव्हती.
हा, पहिलं म्हणजे फक्त एकच टाइम जेवण करायचं पूर्ण दिवसामध्ये.
हा हा,
हा, पोट साफ वगैरे होत नव्हतं.
हम्म,
बीपी शूट होती माझ्या पहिला नेहमी.
बीपी शूट व्हायचा.
बीपी माझं one ninety two hundred one eighty पर्यंत नेहमी जायची हमेशा.
हा
आता मला बीपी शूट होत नाही एका महिन्यापासून.
बर.
भूक वगैरे टायमावर लागते. हा, फक्त की तेवढंच की जास्ती नाही खात, मोजके प्रमाणे जेवढी भूक आहे तेवढीच खातो, पण भूक वगैरे टायमावर लागतं, पोट वगैरे फुगत नाही,
बर. हां, तेवढंच का? हां, बरं. आणि फ्रेशनेस खूप आहे.
फ्रेशनेस आहे. हा, पहिले कसं स्ट्रेस वगैरे भरपूर राहायचा, हेल्थचा वगैरे राहायचं तसं, त्याच्यामुळे कसं बीपी शूट वगैरे व्हायची.
हां, बरं.
आता थोडंसं फ्रेशनेस वगैरे आहे थोडंसं, म्हणजे एक्सलेंट तर काय नाहीये पण गुड आहे सध्या.
हां, गुड आहे, गुड आहे.
हा, पण टाइम लागेल एक्सलेंटला, पण एक्सलेंट पण होऊन जाईल.
बरं, हां हां, Very good. <laughs> बरं. आणि हे लघवी जी होती, अर्ज म्हणजे लघवी लागणं ज्याला म्हणतो आपण, ती तुम्हाला कधीच असं तो अर्ज येतच नव्हता ना?
हम्म. हम्म. पहिले येत नव्हता, पण आता भीती वाटते की कुठे गेलं की मग लगेच मग काय करू, आता भीती वाटते स्वतःला की मला शोधायला लागतं कुठे वॉशरूम आहे का, कुठे जागा भेटेल का.
आता भीती वाटते. हा, पण ते तुम्हाला हा ते गुड साईन वाटतंय तुम्हाला की हा ते ओके वाटतंय ना?
हा गुड साईन वाटतं. पहिले कसं ट्रॅव्हलिंग जरी गेलो मी दोन दिवस किंवा रात्र किंवा दिवसभर तर लगेच येत नव्हती, तेव्हा असं तो टेन्शन वाटायचं, ठीक आहे चल काय प्रॉब्लेम नाही वॉशरूमचा.
हा हा हा
पण आता कोण कुठे गेलं तर म्हणजे पाणी प्यायला घाबरतो मी, तर पाणी प्यायचं मग वॉशरूम घेऊन कुठे जाऊ, अशी भीती वाटते मनामध्ये.
हम्म हम्म. बरं, Very good. याला तुम्ही गुड म्हणणार का एक्सिडेंट म्हणणार?
याला फक्त सगळं गुडच म्हणणार मी.
बरं बरं, चालेल.
ज्या दिवशी क्रिएटिन कमी होईल त्या दिवशी एक्सलेंट म्हणणार.
आणि क्रिएट किती? One point आहे.
one point fifty eight.
आणि हम्म
हा, गेल्या महिन्यात वन पॉईंट फिफ्टी वन होता, आता परत वन पॉईंट फिफ्टी एट झाला. पण ज्या दिवशी क्रिएटिन अबनॉर्मल पूर्ण नॉर्मल होऊन जाईल ना त्या दिवशी मी एक्सलेंट म्हणतो, तर म्हणून एक्सलेंट समोरून म्हणेल.
बरं बरं, चालेल. तेव्हा म्हणून.
हा,
आणि घाम यायचं कसं आहे आता? घाम किती येतो?
घाम म्हणजे कसं आहे, मोस्टली ते ऑफिसात बसतो, पण सध्या मुंबईत गरमी जास्ती पडली, तर मग कधी बाहेर पडलं किंवा ट्रॅव्हलिंग केलं किंवा मग थोडं चाललं गेलं तर थोडासा घाम वगैरे येतो.
हम्म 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 हा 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 बर
हा, फक्त दमा वगैरे लागतो चालल्यानंतर वगैरे, म्हणजे जिना चालला पुढं चालून आलं रिटर्न तर वगैरे लागतो, दमावर लागतो आणि घाम पण निघतो.
बर. पण आधी जसं घाम, हा चिकट घाम यायचा.
पण आधीचा माझा घाम होता ना तो चिकट होता, माझा तो पूर्ण बोलायला चिटकायचा पूर्ण.
हा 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 हम्म हम्म बर बर, ओके.
आता जो घाम निघतो ना माझा नॉर्मल निघतो, म्हणजे बा हे नाही निघत. हा,
गुड तर गुड, पण गुड पर्यंत कसं वाटतंय तुम्हाला?
बेटरच वाटतंय.
बेटर वाटतंय ना? ठीक आहे. एक्सलेंट पर्यंत पण जाऊ.
फक्त असं म्हणजे थोडं मला शांती भेटत नाही की बाई चल बाहेर निघतोय, हा त्याच्यामधून बाहेर निघतोय, शांती वाटते.
हा, ते ट्रान्सप्लांट वगैरे, हा ट्रान्सप्लांट पर्यंत नाही गेले.
कारण की जे डॉक्टर लोक होते मुंबईचे, सोलापूरचे, लातूरचे, चेन्नईचे वगैरे, लोक ते तर बोलले होते की ट्रान्सप्लांटेशन करणं गरजेचंच आहे आणि ते कंपल्सरी तुम्हाला करावंच लागेल, हा नाहीतर मग तुम्हाला ते डायलिसिस करावं लागतील, नंतर मग तुम्ही कमजोर होणार.
हा, ट्रान्सप्लांट करणं, हा डायलिसिस. हा हा
म्हणजे अलग डॉक्टरांचा अलग अलग विचार होते, लोकांचं अलग अलग म्हणणं होतं, त्यामुळे कसं माणूस घाबरून गेला होता पूर्ण.
हा हा हा
पण सध्या काही दिवस मी माझं हसणं रुसून गेलो होतं टेन्शनमुळे.
बरं बरं.
तुम्हाला ते ट्रान्सप्लांट आणि डायलिसिसचा एकंदरीत खर्च किती सांगितला होता?
अंदाजे?
फोर्टीन लाख बोलले होते मला, चाळीस लाख चाळीस लाख.
चाळीस लाख.
चाळीस लाख plus ten percent ten नाही
हा, एका एका डॉक्टरने तर मला पूर्ण कोटेशन काढून दिले होते, एवढा खर्च येईल करून कोटेशन, एवढा खर्च येईल.
काय? हा का? पण रेडी होते तुम्ही त्यासाठी मग?
हा रेडी होता, काय करणार, हा होणारच ना.
रेडीच व्हावं लागणार होतं तुम्हाला.
डॉक्टर म्हणजे बघा देव झाला ना, डॉक्टर जे बोलते आम्ही पेशंट करतोच, ठीक आहे सर करा, त्या हिशोबाने आपण तेच बोललो ठीक आहे सर करा.
हम्म, हम्म.
कारण मी पण थकलो होतो, भरपूर फिरलो होतं, इकडे ट्रीटमेंट तिकडची ट्रीटमेंट, इकडच्या गोळ्या तिकडच्या गोळ्या, ते पूर्ण मी रिटर्न झालो होतो मी.
हम्म.
तर विचार केला होता ठीक आहे चल हे पण बघू, हे हे पण ट्राय करून बघू.
हम्म, हम्म. बरोबर.
पण इथे मला ऍक्च्युअल मध्ये कळालं की किडनी म्हणजे काय माझी काय खराब नाहीये किंवा काय गरज पण नाहीये ट्रान्सफॉर्मेशन करायची.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
फक्त जन्मताच एक किडनी छोटी होती साईज मध्ये, ते इथून मला समजलं ते.
हा, व्हेरी गुड. हां, हां. हां, हां.
बाकी इकडे पण दाखवले त्यामुळे ते तेच बोलले होते की बाई कामच करत नाहीये, दहा टक्के पाच टक्के वीस टक्के काम करते आणि याचा इफेक्ट दुसऱ्या किडनी पण होते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
दुसरी किडनी पण बरी आहे शंभर टक्के, पण याचा इफेक्ट तिकडे होतोय, मग तुम्हाला जर प्रॉब्लेम होईल दोन्ही पण किडन्या खराब होऊन जातील.
हां.
पण ज्या वॅक्सिनमध्ये इथं आलो, ट्रीटमेंट घेतली, रिपोर्ट वगैरे काढले, तेव्हा समजलं की किडनीला म्हणजे काही त्याच्यावर झालं नाहीये, फक्त एवढंच की ते युरिन बनत नाहीये आणि ते जन्मताच ते कमजोर असल्यामुळे थोडे स्मॉल मध्ये साईज स्मॉल झाले, बस फक्त एवढा प्रॉब्लेम होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां. म्हणत नाहीये. बरोबर.
तरी पण परत परत एक परत परत आणखी एक शब्द बोलले मी, ऍक्सिडेंट नाही वाटतं पण गुड वाटतंय.
मस्त असं मराठी शब्दात. हम्म, हम्म, हम्म. Very good. <laughs> चालेल.